आपली गेलेली लाज झाकण्यासाठी किती प्रकार करावे लागतात. मी क्लिपिंग मागितलं, बोंबाबोंब झाली. जितेंद्र आव्हाडांनी क्लिपिंग मागितलंय, क्लिपिंग द्या. त्याच्या आधीच शंभूराजे येऊन इथे बोलून गेले, काहीच झालेलं नाही. आणि त्याच्यावरती नीलमताईंनी घोषणा केली की कॅमेराच्या ज्या केबल्स आहेत त्या केबलचं काम चालू असल्यामुळे रेकॉर्डिंगच झालेलं नाही. म्हणजे आतमध्ये जर गणपत गायकवाड एखादा आला असता आणि फायरिंग केलं असतं तर पुरावेच शिल्लक राहिले नसते. म्हणजे हा किती अक्षम्य गुन्हा आहे की विधानसभा चालू होत असतानाच तुमचे कॅमेरे जागेवर पाहिजेत, तर अध्यक्ष म्हणतात कॅमेरेच बंद आहेत. अरे आमदाराचं काय सोनं नाणं चोरीला गेलं, कोणी पाकिट मारलं तिथे येऊन, काय वेगळा प्रकार झाला, तर कितीच पडायचं महाराष्ट्राला हे. पण ह्याचा अर्थ गुन्हा घडलेला आहे, पुरावे नष्ट करण्यात आलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्यामध्ये हे घडलं तोच माणूस येऊन टीव्हीवर सांगून गेला हो घडलं. आता तुम्ही कितीही सारवासारव करा, जो बूंद से गई वो हौद से नहीं आती.